मित्रांनो, पाहू शकता आपण खिडकाळी मैदानात आले आणि पिसार्वे एक्सप्रेस shambu आपल्याला दिसल्याने शंभूबद्दल थोडी माहिती घेऊया आपण. दादा, काय नाव आपलं?
प्रिन्स म्हात्रे.
प्रिन्स म्हात्रे. शंभूबद्दल बोला ना थोडं.
बैल तर आज फेरा टाकासाठीच आणलेला आम्ही खास करून. तर बैल मथुरमध्ये फेरा काढायचा होता. मथुर आणि चंद्रचा पहिला फेरा पडला, दुसरा मग शंभूचा आणि मथुरचा फेरा पडणार होता. तर आता मथुरची शर्यत जमल्यावर मुलं फेरा कॅन्सल केला आम्ही.
अच्छा.
आता बैल रिटर्न नेऊ आम्ही.
अरे, पाहू शकता मित्रांनो, म्हणजे आपण योग्य ठिकाणी आलो. म्हणजे हा shambu मथुरच्या फेऱ्यामध्ये पळणार होता आज, पण शर्यत जमल्या कारणामुळे आज आपल्याला फेरा बघायला नाही भेटणार, पण नंतर कधी नक्कीच आपल्याला पाहायला भेटेल shambu आणि मथुरचा फेरा. कसं काय म्हणजे फेऱ्याबद्दल दादाशी कसं काय बोलणं झालं?
तर मला शुभम दादाशी बोलणं झालं होतं. तर शुभम दादा बोलला का एक फेरा काढला आहे आपण चंदरसोबत, तर दुसरा फेरा पैरा आहे पण तो नाही झाला तर तुला बैल देतो मी. तर त्यांची शर्यत जमली मुलं त्याने फेरा कॅन्सल केला आम्ही.
दादा, शंभूची कारकिर्दी काय सांगा ना जरा.
शंभूची कारकिर्दी तर आहे, म्हणजे तेवढी पण मोठी नाही पण आहे, लेवल आहे. तर आम्हाला लोक आता पैरं पण देत नाही आहेत, कारण बैल बॅकफुटला होता म्हणून, त्यामुळे बैल पैरं देत नाही आहेत आम्हाला लोकांनी.
मग आता आता आजचं आजचं नियोजन आहे का डायरेक्ट आता फेऱ्यासाठीच आणला होता?
आज फेऱ्यासाठीच आणला होता आम्ही बैल, पण आता आम्ही रिटर्न जाऊ.
रिटर्न जाणार. मग याच्या पुढचं नियोजन कसं काय? का तुम्हाला पैऱ्यासाठी बैल का नाही देत?
बैल आमचा आता ही 2025 तर आमचा बसूनच गेले, कारण बैल खूपच आजारी होता.
हां. अच्छा.
त्यामुळे आता लोकांना पण बैल पालताना दिसला ना, त्या कारणामुळे लोक बैल पण देत नाही.
ओके. पळताना दिसला नाही, काय झाला होता असा त्याला आजार?
एक आजार म्हणजे तो काय आम्हाला पण समजून नाही आला, पण आजार कुठला तरी वेगळाच होता तो. त्यामुळे बैल पूर्ण झोपूनच होता 2-3 दिवस. त्यानंतर उठला, आता रिकवर झाला आहे बैल. 2 फेरा काढलेत आम्ही, आज तिसरा फेरा टाकायचा होता.
म्हणजे एक बोलतो ना आपण, चांगला लोकांच्या नजरेत यावा shambu, कारण का मागचा वर्षा तो आजारपणात गेला, त्याच्यामुळे मैदानात दिसला नाही. एक लोकांच्या नजरेत shambu यावा म्हणून आज चांगला पैरा केला होता. मथुरसोबत फेरा होता. दादा, काय असतं म्हणजे बघा ना, mathur म्हणजे बिंजोडचा बादशाह आणि मथुरसोबत फेरा जरी झाला ना तरी आपला बैल चर्चेत येतो.
हो
काय बोलाल त्या मथुरबद्दल?
हो, 100%. मथुरची बोलू तेवढे कमीच आहे, पण बैल एक नंबर पळतो.
अच्छा. मग दादाने एका शब्दावरती जेव्हा तुम्ही फोन केला तेव्हा हो बोलले का दादा?
हो, दादाशी चांगलं संबंध आहेत माझं. शुभम दादा बोलला नक्कीच टाकू आपण पुढच्या मैदानात फेरा टाकूया फेरा.
आणि दादा भाऊ पाहू शकता, जेव्हा बैल आपला आजारी असतो त्याच्यात आपली तर साथ असतेच, आपण तर देखभाल करतच असतो, पण त्यात मोठा डॉक्टरचा हातभार असतो. तर कोणत्या डॉक्टरांनी त्याला बघितलं आणि त्याची चांगली देखरेख केली?
शिंदे डॉक्टर होते अंबरनाथचे, तेही रोज येऊन बैलाची खूप काळजी घेते, आमच्यापेक्षा जास्त त्याही काळजी घेतली बैलाची.
हां.
तर दिवसातून दोनदा राऊंड मारायचे ते अंबरनाथवरून पिसरव्याला.
अंबरनाथ टू पिसारवेला यायचा म्हणजे लांबचा प्रवास होता त्यांचा.
रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम यायचे.
अच्छा, असे किती दिवस त्यांनी येऊन आपल्या नंदीला पाहिलं?
10-12 दिवस जास्त कंटिन्यू रोज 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 यायचे.
कंटिन्युअसली. अच्छा, म्हणजे बोलतात ना डॉक्टराला दादा उगाच देव नाही म्हणत.
हो.
नक्कीच त्या डॉक्टरचं पण आभार व्यक्त करायला पाहिजे आणि ते त्यांनी केलं आपल्या चॅनलमार्फत. आणि दादा भाऊ पाहू शकता, जेव्हा बैल आपला आजारी असतो त्याच्यात आपली तर साथ असतेच, आपण तर देखभाल करतच असतो, पण त्यात मोठा डॉक्टरचा हातभार असतो. तर कोणत्या डॉक्टरांनी त्याला बघितलं आणि त्याची चांगली देखरेख केली?
शिंदे डॉक्टर होते अंबरनाथचे, तेही रोज येऊन बैलाची खूप काळजी घेतली, आमच्यापेक्षा जास्त त्याही काळजी घेतली बैलाची.
हां,
तर दिवसातून दोनदा राऊंड मारायचे ते अंबरनाथवरून पिसरव्याला.
अंबरनाथ टू पिसारवेला यायचा म्हणजे लांबचा प्रवास होता त्यांचा.
रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम यायचे.
अच्छा, असे किती दिवस त्यांनी येऊन आपल्या नंदीला पाहिलं?
10-12 दिवस जास्त कंटिन्यू रोज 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 यायचे.
कंटिन्युअसली. अच्छा, म्हणजे बोलतात ना डॉक्टराला दादा उगाच देव नाही म्हणत.
हो.
नक्कीच त्या डॉक्टरचं पण आभार व्यक्त करायला पाहिजे आणि ते त्यांनी केलं आपल्या चॅनलमार्फत. धन्यवाद दादा.